नमस्ते यूट्यूब फॅमिली. आजचं काम बघा माझं. बोंदरी म्हणतात याला, बोंदरी आमच्या इकडं. पराट्या उपडून टाकल्या होत्या तीळ टाकायसाठी, त्याला बोंड होते. आम्ही काही थोड्या एका वळीच्या जमा करून घेतल्या आणि शेजारीला म्हणल्या हळद हाय बा तुमची एवढी 2.5 एकर, यांना पण हळद शिजवायला जळतण लागते. मग आम्ही म्हणलो तुम्हाला लागतात का पराट्या? त्यांनी म्हणले हो. मग एका दिवशी जमा करून घेतले. इथंच आमच्या हे बघा, इथंच तीळ आहे बघा, आणि इथं आमच्या तुरीचं हे इथं कट्टा आहे आणि इथं नाली आहे. नालीवर त्यांनी अशा पराठ्या टाकून घेतल्या. हे इथल्या हे 4-5 ओळीच्या, आम्ही एका वळीच्या हे बा तिथं ढग लावून ठेवलेला आहे आणि इथं जमा करून घेतल्या. त्याला बोंड होते बघा, छान पांढरे शिप दिसू लागले. आज वेचालो बघा कापूस. एवढे काटकट टोचालेत हाताला. हे बघा किती वरकंडालेत. कसं असते बघा शेतकऱ्याचं काम, काहीच पदरात पडत नाही शेतकऱ्याच्या. हे बोंदरी सर्वा एवढाच पदरात होय, काही नाही. शेतीमालाला काय भाव देत नाही सरकार. आता हे अशी बोंदरी जमा करून घ्यावा म्हणलो आज. खूप काटे टोचालेत बघा, खूप पराठे टोचालेत. असे एक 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 बोंड वेचून घेऊ. झाला एक 2-3 किलो तर असे बोंड 2-3 किलो झाला तर कसंही होती चहा पाणी. कोठले आले शेतात काम केल्यानं पैसा तरी कुठून येईल शेतकऱ्याला. त्यासाठी बोंदरी वेचायलो बघा. आम्ही फुकूनच देणार होत्या पराट्या, पण त्यांना विचारले शेजाऱ्याला हळदीला लागते का बाबा जळतण तुम्हाला? मग त्या भाऊनी जमा करून घेतले, कवडे भाऊ शेजारचे. तेवढ्या पराठेचा वेचला बघा. कित्येक बार पडलो बघा पराठे येऊन. हे पायानं वरकांडले, हातानं वरकांडे वरकांडाले तर खूप, तरी पण करावंच लागते. घेणं घेणंच आहे, कसं तरी भागते. हे उंदरच खाऊन टाकतात ना, याला पण नाश होऊन जाते ना कापूस. हे बघा नाली, तिथं आम्ही कापसाच्या पराठ्यात जमा करून घेतल्या. आता त्याचा पण कापूस वेचायचा आहे. हे बघू शकता. आता याच्यावरून जायचं म्हणजे आणि कित्येक बार पडलो बघा मी इकडे येताना कापूस वेचताना. हे बघा, एवढ्या ढगावर इतकं उंच आहे बघा ढग पण. इथं हात बोंड मात्र पायानं पराठ्या दबाल्यात, घ्याच जमना गेले. एवढं वेचला बघा, झाला 1-1.5 किलो. नालीवर पराठे आता बघा आदर असे बोंड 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 असं वेचून घ्यावं लागते बघा शेतकऱ्याला. याला आता थोडं जमा करून थोडे हे का पाला फिला काढून विकायला द्यावं लागते. याचा वेचला बघा, एवढ्या पराठीचा कापूस वेचला. आता जायचं आहे तिथं. तर आम्ही जमा करून घेतलेल्या ढगाच्या पराठे वेचून घेत. चला मग. आमचा तीळ पण निघालाय बघा. कसं असते बघा शेतकऱ्याचं काम. हे बघा, तीळ निघालाय आता. हे बघा, छोटा छोटा तीळ. हे बघा, तीळ निघालाय आणि गवत पण निघालंय संगच. हे बघा, हे गवत, हे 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 बघा, गवत पण संगच निघालंय, तीळ पण निघालाय. आता पाणी द्यायचं, दिवसाची लाईट आली की. चला मग आपल्या ढगापाशी जाऊन येचू. या वळीला 2 दिवसाच्या नंतर पाणी दिलं आम्ही. निघलं नाही याच्यात, तीळ निघली नाहीत, दिसाले छोटे छोटे तरी पण. हे बघा, आला आपला कापसाचा पराठीचा ढग. किती छान बोंड फुटलेत बघा. आता हे वेचून घ्यायचं.
हे काय होय, ओळखलं का? आंबाडी निघली, आंबाडी. हे बघा, आंबाडी निघली. हे मेथी, हे बघू शकता मेथी, मेथी पण निघाली. चला मग वेचून घ्यायचा आहे कापूस आता. कस तरी होते चहा पाणी आपल्याला. तेच गव्हाच्या मध्ये कट्टा आहे, कट्ट्याच्या पोष्टी टाकलं बघा हे कापूस, हे पराठ्या. हे बघा असे बोंड फुटलेत बघा, खूप बोंड होते पण आम्ही तिळासाठी उपडून टाकले. किडेले पण नाहीत बघा, किती छान हात बोंड पांढरे शिपत. हे बघू शकता किती छान होतं. उगं उंदरं खाऊन टाकतात. आता वेचून घ्यावा. काल तूर मोडली, मिरची निंदली, मिरचीला दांड केला. आता आज घ्यावा बघा वेचून. हे बघा बोंद्रीचा म्हणतात आता याला आमच्या इकडं. तुमच्या इकडं काय म्हणतात अशा कापसाला? लास्टच्या बोंद्रीच म्हणतात ना. आमच्या इकडं बोंद्री म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात? तुमच्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये <clears throat> वेगवेगळ्या नावाने बोलतात कामायला. बोंद्री, बोंद्री वेचाय सुरू केली आज. काही होती चहा पाणी. हे बघा बोंद्री म्हणतात. कमेंटमध्ये सांगा नक्की. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कसे वाटतात माझे व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ बघत जा, सपोर्ट करत जा. हे बघा नमस्ते यूट्यूब फॅमिली. बोंद्री वेचणं चालू आहे बघा. आमच्या इकडं बोंद्री म्हणतात, तुमच्या इकडं काय म्हणतात सांगा बरं कमेंटमध्ये. खूप काटकोटो चालेत असं मध्ये हात घालून घेतल्यावर खूप बोंड हातामध्ये.
कसं होते चहा पाणी? 1 किलो झाला, होईल आणखी एखादा किलो. कसं चहा पाणी भागते शेतकऱ्याला, कुठून याय गेले शेतात काम केल्यावर. मालाला भावही बी लई मोठा नाही. भाव हे जशी ठेवायला जावं तर कर्जदार गुणांना बसत नाहीत पैसे काढलेले लोकांचे. त्याच्यामुळं तवाच्या तवाच विकून टाकावं लागते माल. 4-6 महिने घरात ठेवलं तर पैसा येते मालाला, पण तितका वेळ बसत नाहीत ना. लोकांचं व्याज वाढते काढलेल्या पैशाचं, लोक गुणांना बसत नाहीत. त्याच्यामुळं बोंदरी विंद्री येचून सर्वा फिरवा येचून कसं शेतकऱ्याला भागवावं लागते घर खर्चा. कुठून येणार आहे शेतकऱ्याला तरी.